मिलिंद दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, मागच्या मैदानामध्ये जी लढत आपल्याला बघायला भेटणार होती, काही कारणास्तव शर्यत कॅन्सल झालेली, तीच लढत आज आपल्याला या मैदानामध्ये बघायला भेटली. सांगा ना थोडक्यात शर्यत कशी जमली?
सुंदर अशा गाड्या पळाल्या आणि शर्यत ही मैत्रीपूर्ण झाली आणि आपला उसाटण्याचा रायबा आणि भुंगा ही एक तीन फेऱ्याला पळायला गाडी गेली होती आदातच्या मैदान, जेव्हा फॉर्च्युनरचा मैदान होतं त्यावेळेला चांगला नंदी पळतो, पण या बैलगाडी क्षेत्रामध्ये हारजीत होत राहते. त्या दिवशी शरद नाही झाली म्हणून आज मैत्री यारीमध्ये शरद झाली. त्यांचं नाव होतं, मी नाव फिरवला आणि सुंदर अशी गाडी पळाली भुंगा आणि सैराट आणि नेहमीप्रमाणे विजय प्राप्त केला.
दादा, भुंगा आणि सैराट एक प्रत्येकाच्या मनावरती वेगळी छाप सोडून ठेवली या जोडीने. अक्षरशः म्हणजे जी गाडी सध्या गाजवते मुंबईमध्ये ती हिलाच आणि सगळीजण प्राधान्य देतात, काय म्हणाल?
काय नाही बघा, आम्ही शर्ती प्रेमा खातीर खेळतो, मैत्री खातीर खेळतो आणि प्रेमाच्या शर्ती खेळतो. तुम्ही बघत असाल एवढ्या मोठ्या मोठ्या आमच्या गाड्या झाल्या मुंबईमध्ये. तुम्ही मला बैल दाखवा का त्या बैलाची लढत भुंगाची आणि शर्यतची झाली नाही, असं एकही नंदी नाही जे टॉपला पळतात. प्रत्येकाची नंदी झाली नाही, प्रत्येकाला हरून भुंगा आणि सैराटने विजय प्राप्त केला. आम्हाला याचा गर्व नाही आहे, पण आम्ही कोणाच्या विरोधामध्ये कधीच जल्लोषबाजी करत नाही. आम्ही ज्यांच्याशी लढत खेळलो त्या प्रेमाच्या लढती झाल्यात. आम्हाला पण उद्या चलून जर हार झाली तर त्यांनी पण आमच्याबरोबर ह्याच तसा प्रेमा भावनाची संबंध ठेवले पाहिजे, तीच आमची मागणी असते, दुसरं काहीच नाही.
बरोबर ना दादा, आज पण बघायला गेलं तर एक मैत्रीपूर्ण लढत झाली आणि आपण जल्लोष पण नाही केला जास्त.
काय जल्लोष करून काय करायचे, आपल्याला माहिती आहे आपली गाडी विजय झाली, त्याचा आनंद आपला नंदीवरती गुलाल पडला आणि आपल्या मातेला गुलाल लागला त्याच्याच, आणि आपले संपूर्ण जेवढे आपले सगळे सोबतची मित्रमंडळी आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारे स्माईल आली. अजून त्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे आपल्याला?
बरोबर आहे. आज दादा बघायला गेलं तर एवढी सगळी फॅन फॅमिली तुमच्या सोबत जोडलेली आहे. नेहमीच आपण बघत असतो की मित्रमंडळी पण तुमची तेवढीच आहे, म्हणजे प्रत्येक वेळीस, म्हणजे मागच्या वेळीस पण बघितलं की नवनवीन कोण ना कोणतरी मित्रमंडळी तुम्हाला जोडतच राहते. खूप मोठा एक फॅन बेस झालेला आहे भुंगाचा किंवा तुमचा.
नाही बघा, मित्रमंडळींचा आशीर्वाद आहे. आज सगळे मित्र सोबत आहेत म्हणून हे सगळं यश आहे. माझ्यासोबत वाईट काळामध्ये पण होते, आता चांगल्या काळामध्ये पण आहेत. मी सगळ्या मित्रांचे अभिनंदन करेल. तसेच आपले सुनील शेठ आहे, सुनील शेठ त्यांचा पण पूर्ण सगळे सुट्टी मेकरपासून सगळा त्यांचा ग्रुप, आपला जितेश कालन असतो, सगळे म्हणजे ही सगळी मंडळी आहेत यांचा, आणि आमचे सुट्टी मेकर आहेत केशव नाना, ते सगळे आणि हरेश दादा वगैरे हे सगळ्यांची साथ आहे.
केशव मामा,
कुणाल ड्रायव्हर आहे, अखंड सगळ्यांचं प्रेम आहे, त्याच्यामुळे हे सगळं चालतं. आणि आपलं पण स्वभाव प्रेमळ आहे, त्याच्यामुळे सगळेजण एकदम मिळून जुळून आम्ही एकत्र राहण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे. काय सांगाल केशव मामांबद्दल? कारण का बघतोय एक नामांकित सुट्टीमेकर म्हणून केशव मामांकडे बघितलं जातं आणि एक मुंबईचा एक सितारा म्हणून त्यांना ओळखलं जातं.
केशव
काय सांगाल?
केशव नानाचं मागच्या टायमाला थोडं मिसअंडरस्टँडिंगमुळे बंदी घातली का संघटनेने, पण लवकरच त्यांची बंदी उठवण्यात येईल. आम्ही सर्व ठाणा, रायगड, पालघरचे जेवढे आम्ही छकडेवाले आहेत, कारण की केशव नाना असा सुट्टी मेकर जे निस्वार्थी न शुल्क घेणारा असा आपला सुट्टी मेकर आहे. स्वतःच्या पैशाने पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण शर्ती असू द्या, स्वतःहून येण्याचा हे करतो आणि स्वतः सुट्टी करतो. त्यांना त्यांना सांगायची गरज नाही. म्हणून आम्ही सगळे गाडा मालक संघटनेला विनंती करणार आहेत का झाल्या त्या गोष्टी झाल्या थोड्या बाजूला ठेवा, काहीतरी त्यांना त्याच्यामध्ये मार्ग काढून तुम्ही त्यांचा बंदी हटवा ही विनंती करणार आहे.
बरोबर आहे. मामांनी त्या दिवशी बाईट पण दिली एक, सांगितलं पण की त्यांच्या इताड्याच्या मैदानावरती आपला भुंगा देखील येणार आहे. भुंगा सर.
100% भुंगा येणार आहेत. आणखीन मोठे मोठे नंदी त्यांच्या मैदानात त्यांना, कारण की महाराष्ट्रात सगळ्यात नामांकित मैदान आहे. त्या मैदानामध्ये एवढे चांगले बक्षीस आहेत, फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, गरिबांना आपल्या प्रेक्षकांना आपल्या बक्षीस आहेत, तिथल्या रहिवाशांना बक्षीस आहेत, बरेचसे असे चांगला मैदान आहे. तर आम्ही पण तिकडे जाण्याचा आणि एक विक्रमी तिथे शर्यत करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि प्रेक्षकांना जी शर्तीची आतुरता आहे ती शर्यत जास्ती करून तिथे करण्याचा आम्ही प्रयत्न करायच्या मागे लागू.
नक्कीच दादा, त्या मैदानाकडे बघता काय वाटतं तुम्हाला? कारण का एक मुंबईमधील एक नामांकित मैदान, मागच्या वर्षी पण एक चांगला मैदान झाला.
सुंदर अखंड महाराष्ट्रातील बैलप्रेमी तिथे येतात आणि चांगल्या प्रकारे तिथे शर्ती होतात. सगळ्यांना बसायला, शर्ती बघायला व्यवस्थित सगळ्या गोष्टी तिथे अरेंजमेंट आयोजकांनी केलेला असतो. मी केशवनानांना सांगण्याचा प्रयत्न करेल तुमच्या मार्फत का जास्ती करून जास्तीत जास्त प्रेक्षक तुमच्या मैदानामध्ये कसे येतील आणि त्यांच्यावरती तुमचं पूर्णपणे लक्ष राहील आणि त्यांची कुठल्या प्रकारे गैरसोय होणार नाही याच्याकडे जास्त लक्ष द्या. महाराष्ट्रातले नामांकित नंदी तुमच्या मैदानाला पळायला येणार आहेत, त्याच्यावरती तुम्ही जास्त फोकस द्या.
दादा, आपण कोण कोण येणार आहेत? कारण का तुमच्या बोलण्यावरनं तर वाटतंय का काहीतरी नवीनच येणार आहे तिकडे.
बघूया, आता सांगून उपयोग नाही. आता 2 दिवसापूर्वी मला फोन आला होता, पण 100% नियोजन करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठी मोठी मैदानं पडलेत, त्याच्यामुळे थोडं होईल. पण जास्ती करून नंदी ज्याच्यावरती मी पण अखंड मी खूप मनापासून प्रेम करतो तो नंदीकडे आणण्याचा आपण जास्त प्रयत्न करू इताड्याच्या मैदानामध्ये आणि भुंगा त्याला त्याला आणि भुंगाला पळवण्याचा प्रयत्न पण करू.
दादा, किती एक महत्व देत आहे आज सुनील शेठला? कारण का बघा, एक A1 जोडी पलताना देखील ते स्वतः म्हणजे सांगतात की ठीक आहे, आपलं मिलिंद शेठ आपले चांगले संबंध आहेत, तुम्ही पैरा पण द्या, आपण पण पळू. मागच्या वेळेस पण दाखवून दिला, आता पण दाखवून देत आहेत.
100% हा खेळ आहे आणि ते पण नवीन खेळाडू नाही आहेत, ते पण जुने खेळाडू, शून्यातून विश्व निर्माण करणारे असे सुनील शेठ आहेत. त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. सगळ्यांची मान सन्मान ठेवणं त्यांचं पण काम आहे. जसं आम्ही दोघं मालकांचं जसं मन जुळतं तसं आमच्या बैलांचं पण मन जुळतं. म्हणून त्याच्यामुळे आमच्यामध्ये बरेचसे लोक मिसअंडरस्टँडिंग टाकण्याचा प्रयत्न करतात, पण कुठं त्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही जाणार नाही. आम्ही 2 दिवसात 4 दिवसात एकत्र बऱ्याच गोष्टींवरती चर्चा पण करतो आणि असं कुठल्या नंदीमध्ये पळालं म्हणून ते नाराज आहेत किंवा ते दुसऱ्या नंदीमध्ये पळालं मी नाराज आहे असं काय नाही. मी नेहमी हे पण सांगतो, उद्या चालून भुंगा आणि सैराट हे पण विरोधामध्ये पळताना दिसतील, कारण की हा खेळ आहे, मैत्रीचा खेळ आहे. आज एकत्र पळतो म्हणून असं काय नाही आहे का विरोधामध्ये नाही पळणार. कधीतरी त्यांचा पण वेगवेगळे पैरा होईल, माझा पण वेगवेगळे पैरा राहील. हा काय बैलगाडीचे क्षेत्र आहे, प्रेमामध्ये खेळण्याचा आम्ही प्रयत्न करतो नेहमी.
दादा बघा, एक कासेगावचं देखील मैदान येत आहे वरती. भुंगा फॅन्स आता कमेंट्स पण बघितले की भुंगा फॅन्सला वरती येऊन पलताना बघायचं आहे, काय सांगाल?
100% भुंगा मला माहीतच नव्हतं 4 तारीख डिक्लेअर झाली होती. 1 तारखेचा जो आपला कराडचा मैदान आहे, त्या मैदानाला भुंगा पाठवायचा चालला होता.
रेटर
नानांचं माझं बोलणं पण झालं होतं, पण 4 तारखेला मुंबईचा एवढा नामांकित मैदान पडला, त्याच्यामुळे मी ते नियोजन थांबवलं. नाही तर आत्ताच 2 दिवसांनीच भुंगा वरती जाणार होता आणि 1 तारखेला तीन फेऱ्याच्या मैदानाला पळणार होता.
ओके, मग दादा येणाऱ्या कालामध्ये कधी आपल्याला भुंगा किंवा आता बघा सोनू शेटनी पण एक चांगला मैदान ठेवलेलं आहे. म्हणजे मार्च महिन्यामध्ये, मार्च एप्रिल महिना एकदम मोठा महिना आहे, या महिन्यामध्ये बरेचसे असे मोठे मोठे मैदान आहेत, कसं काय नियोजन कराल?
बघूया, तीन फेऱ्याच्या मैदानाचं आमचं नियोजन चाललंय. सुनील शेटशी हे करून चर्चा करून बघूया आणि 100% तीन फेऱ्याला आपला 6 तारखेला आपला भुंगा पळताना दिसणार आणि चांगला गुलाल पात्राला ठरणार.
दादा भुंगा सैराट जोडी एकदम पळत आहे, म्हणजे असं कधीच होत नाही की पेंडिंगला राहतं किंवा अंतराने निकाल घेतात, काय सांगाल?
प्रेम आहे अखंड जनतेचा आणि आशीर्वाद आहे आणि त्याच्यामुळे ते गाडी चांगली पळते, त्याच्यामुळे थोडा अंतर राहतो. पण येणाऱ्या काळामध्ये पण अशीच गाडी पळत राहू हीच देवाकडे मी प्रार्थना करेन.
दादा हा गुलाल तुम्ही चांगल्या प्रकारे टिकून ठेवला आहे, श्रेय कोणाला देता या गुलालाचा?
सगळ्यात मोठं श्रेय आमचे सगळे सुट्टी मेकर आहेत, आमची सगळी टीम आहे आणि सैराटची सगळी सुट्टी मेकर टीम आहे, कुणाल ड्रायव्हर आहे, आमचे सगळ्या मंडळींना मी हा श्रेय देईल, कारण की यांच्या मेहनतीचा तो हा यश आहे, त्याच्यामुळे ह्या दोन्ही नंदींवरती हा गुलाल आहे.
नक्कीच दादा, आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता, कारण का बघायला गेलं तर चांगली लढत होती, म्हणजे जसं समजलं ना की ही जोडी पळणार आहे, सगळ्यांना वाटलं की कुठेतरी एक चांगली लढत, आणि तुम्ही लढती करता तर चांगल्या चांगल्याच करता, म्हणजे प्रेक्षकांना चांगले काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करता.
आजचा गुलाल जास्तच महत्त्वाचा होता, कारण की ती पण जोडी अपराजित जोडी होती, न हरणारी जोडी होती आणि अशी हलक्या जोडीला पकडून आपण विजय प्राप्त करायचा आणि आपण सांगायचं आम्ही एवढ्या वर्षाचे अपराजित जोडी अपराजित जोडी, तसा उपयोग नाही. मी बोललो लढत खेळणार तर मोठीच खेळणार, जी पण लढत करणार ते चांगली टॉपचीच करणार, प्रेक्षकांना त्याचा आनंद घेता आला पाहिजे.
नक्कीच दादा, आज शुभेच्छा देतो तुम्हाला या गुलालासाठी, असाच गुलाल घेत राहा, आनंद देत राहा.
धन्यवाद.
आणि दादा आज बघतोय की तुम्ही खूप चांगले शर्ती करता, येणाऱ्या कालामध्ये आणखी काहीतरी नवीन प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न करा.
100% बघा, सगळे आमची मित्रमंडळी आहेत, आमच्या सोनारपाडाचा जयेश पाटील असेल, आमचा राहुल शेठ असतील, परत आमचा काना पाटील असेल, आमचा आकाश शेठ असतील, आमची जेवढी चकडेवाली जेवढी मित्रमंडळी आहेत, सगळेजणांना प्रेक्षकांना बघायचे का हे कधी एकत्र येऊन शर्ती बघतील, एकत्र येऊन शर्ती खेळतील, कारण की हा मॅच आपण दुसरीकडे गेला पाहिजे का बाबा मुंबईचे सर्व चकडेस्वार एकत्र आलेत ना, एकत्र एकत्र राहून एकत्र शर्ती खेळतात आणि विरोधात पण खेळतात, एकत्र पण करतात, त्यांचा कुठला वाद नाही. म्हणून मी नेहमी प्रयत्न करत असतो का कसा आपण एकत्र राहता येईल आणि एकत्र येता येईल.
बरोबर दादा, तुम्ही आता बोलले कुठे ना कुठेतरी एकत्र, आम्हाला पण असं वाटतं की संपूर्ण छकडेस्वार एकत्र येऊन कुठेतरी आनंदाने लढती पण व्हाव्या आणि काय बोलतात, पायऱ्यामध्ये येऊन पलावा.
100% बघा, मी केशव नाना इथंच आहेत, केशव नानांना सांगेल, जे आपले सोन्या फॅन्स आहेत, जे मथुर फॅन्स आहेत, हे जे नामचीन हे नंदी आहेत, हे तुमच्या मैदानामध्ये बोलून घ्या, त्यांना आमंत्रण करा, कारण की ही महाराष्ट्राची शान आहे, बकासूर आहे आपला, जी महाराष्ट्राची शान आहेत, कारण की या नंदींना बोलवल्यानंतर त्यांचा चाहता वर्ग पण तिथे येईल आणि तुमच्या मैदानाची आणखी शोभा वाढेल.
बरोबर.
यांना तिथे बोलून घ्या, ही विनंती मी केशव नानांकडे करेन.
नक्कीच दादा, शेवटचाच प्रश्न. बघा, मागच्या बाईटमुळे थोडंसं कुठेतरी बरीचशी लोक कन्फ्युज झाली होती की नक्की मिलिंद शेठ म्हणजे असा अचानक एवढे रुद्र रूपामध्ये आले, पण आता कुठं ना कुठेतरी सगळं शांत झालेलं आहे. तुम्ही काय म्हणाल?
बघा, मी नेहमी सांगत असतो, आनंदाचा खेळ आहे, आनंदाचा खेळ खेळू द्या. सगळेजण माझे भाऊच आहेत, सगळेजण मित्रमंडळीच आहेत, त्याच्यामुळे काय नाही, आनंदाचा खेळ झाला पाहिजे, याच्या मागे जास्त माझा हेतू असतो.
बरोबर, म्हणजे कोणाशी काही वैर नाही ना तुमचं?
काहीच नाही, माझ्या कोणाशीच वेर नाही आहे.
बरोबर.
उद्या मला कुठल्या मित्रांनी फोन केला का बाबा चला शरद खेळायचे, तर मी लगेच तयार होतो आणि आनंदाची शरद झाली पाहिजे.
100% दादा, हेच आम्हाला पण पाहिजे असतं आणि आम्ही पण प्रयत्न करत असतो की युट्यूब मार्फत कसे गाडा मालक एकत्र यावा. नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला खूप साऱ्या.
100%.
असाच आनंद घेत राहा आणि असाच जो आपला भुंगा आहे ना, तर त्याला कायम गुलामाला मध्ये ठेवा.
100%, 100%.
चला, शुभेच्छा पुन्हा एकदा भुंगा सैराट जोडीला.
धन्यवाद.
धन्यवाद.